नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आहे एकादशी, तुमची आहे का नाही? चला तर आपण आता बनवूया एकादशीचा उपवासाचा पदार्थ. तर मी 2 बटाटे शिजवून किसून घेतलेली आहे ती. थोडासा शाबू भाजून म्हणजे गरम करून घेतलेला आहे, भगर पण छान अशी भाजून घेतलेली आहे. तर आपण अगोदर शाबू आणि भगर बारीक करून घेऊया ह्याला. तर बघा, एकदम बारीक अशी भगर शाबू मी वाटून घेतलेला आहे. तर हे बटाट्यामध्ये आपल्याला ही पावडर भगरीची केलेली शाबूची टाकून घ्यायची. हे हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, कमी तिखट आहे त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहे. 1 चमचा जिरे घेतले. तर तुम्ही उपवासाला खात नसाल तर जिरे टाकू नका. शेंगाचं कूट घेतले. थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. बटाट्याच्या ओलसरपणा असतो बटाटे शिजवलेला त्यातच. तर भगर आणि शाबू मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता थोडंसं यात पाणी लागणार आहे. मी पाणी ओतून घेते. चमच्यानं छान असं मिक्स होत नाही म्हणून मी हातानं मिक्स करून घ्यायला लागले. तर बघा, असं मी पीठ तिंबून घेतलंय. जास्त पण पाणी ओतलेलं नाही, थोडंसं पाणी ओतलंय. आता ह्याचे गोल गोल गोळे करून घेणार आहे. गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे तापत, ते तेलामध्ये हे गोळे सोडून घेणार आहे. आपल्याला अगोदर तेल छान असं तापू द्यायचं आहे. तर थोडेसे मी गोळे करून घेतले. आता हे तेलामध्ये सोडून घ्यायला लागले. छान असं आपल्याला ह्यातला तळून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही साईडनं छान असं खुसखुशीत तळून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेते मी. आज एकादशी आहे, परवा दिवशी शिवरात्री आहे, त्याच्या निमित्तानं तुम्ही हे असे बॉल्स बनवून बघा. एकदम खुसखुशीत असं पूर्ण आत कडेपर्यंत तळलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.